नमस्कार. अधोक्षज खूपच चिडलेला असतो. तो बेडरूममध्ये येताच मोठमोठ्याने ओरडतो, श्रीकला लवकरात लवकर बाहेर ये. श्रीकला बाहेर येते आणि म्हणते, अधोक्षज दादा तुम्ही मला एवढ्या मोठ्याने का हाका मारताय? गोपाळसुद्धा तिथे असतो. गोपाळ म्हणतो, अधोक्षज तू माझ्या बेडरूममध्ये उभं राहून माझ्या बायकोशी ह्या अशा पद्धतीने का वागतोयस? अरे किती राग दिसतोय तुझ्या चेहऱ्यावरती. तेव्हा अधोक्षज बोलतो, दादा तू तर गप्पच बस. प्रत्येक वेळेला या श्रीकलाला तू पाठीशी घालत आलास. मी सुद्धा तिच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो, पण शेवटी काय झालं? होत्याचं नव्हतं. ह्या श्रीकलाने मात्र विश्वासघात केला. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, अधोक्षज जरा तुझ्या तोंडाला आवर घाल. येता जाता तू तुझी बायको तर श्रीकलाच्या डोक्यावर बंदूक रोखून असतेच, पण आता तू सुद्धा. अरे तुला अधोक्षज दादा म्हणून अशी हाक मारते ती, आणि तू मात्र तिच्याशी असं वागतोस. तेव्हा मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, पुरे, मला आता हा विषय वाढवायचाच नाही. सरळ सरळ श्रीकला तुला विचारतोय, तू स्वतःच्या तोंडाने सत्य कबूल करणार आहेस की नाही? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, खरंच मला तुमचं बोलणंच कळत नाही अधोक्षज दादा, तुम्ही माझ्यावरती एवढे का चिडला आहात? अधोक्षज दादा प्लीज प्लीज जरा शांत व्हाल का? तेव्हा लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व आता. आता मला या विषयावरती काहीही बोलायचं नाही आणि हा विषय इथल्या इथे थांबलाच पाहिजे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र अधोक्षज श्रीकलाचा हात धरतो आणि श्रीकलाला फरफटत हॉलमध्ये आणतो. हॉलमध्ये उभ्या असलेल्या रत्ना आणि पोपटरावला बघून श्रीकलाच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, अच्छा म्हणजे तू ओळखलंस तर यांना. व्यंकू महाराज, इंदू सगळेजण तिथे असतात. व्यंकू महाराज जेव्हा त्या म्हाताऱ्याकडे बघतात तेव्हा मात्र मोठ्याने बोलतात, पोपटराव तुम्ही? गोपाळसुद्धा बघतच राहतो. त्यावेळेला गोपाळ अधोक्षजला म्हणतो, या माणसांना तू इथे आणलंयस, यांचा श्रीकलाशी काय संबंध? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, अरे वा गोपाळ दादा, अगदी बरोबर प्रश्न विचारलास, पण असं वाटत नाही का प्रश्न चुकीच्या माणसाला विचारतोयस? तेव्हा गोपाळ बोलतो, हे बघ अधोक्षज, जे काही असेल ना ते थेट मुद्द्यावर ये आणि नंतर बोल. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, मी तर थेट मुद्द्यावरतीच येतो. प्रश्न मला विचारण्यापेक्षा तुझ्या लाडक्या बायकोला विचारलास तर उत्तर लवकर मिळेल. हे ऐकल्यानंतर गोपाळ मोठ्याने बोलतो, तुझा काय संबंध? तू काही बोलू नकोस अधोक्षज, माझा भाऊ आहेस म्हणून मगाचपासून सगळं काही ऐकून घेतोय आणि श्रीकला काय सांगणार? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ अरे शांत हो, कशाला उगाच मोठमोठ्याने ओरडतोयस, त्यापेक्षा श्रीकलालाच विचार ना. श्रीकला तू यांना ओळखतेस का? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, नाही बाबा, मी यांना ओळखतच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, अच्छा म्हणजे तू ओळखत नाहीस तर, पण यांना बघितल्यानंतर तू तर रिॲक्ट झालीस की तुम्ही इथे कशाला आलात? हे ऐकल्यानंतर नारायणताई बोलते, श्रीकला अगं असं काय बोलतेस तू, अगं या तर तुझ्या रत्नामाई ना. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, श्रीकला या तर रत्नाजी आहेत आणि तू यांना ओळखत नाहीस. श्रीकला माझा विश्वास तुझ्यावरचा उडायला लागलाय, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल बघू श्रीकला, नक्की काय चाललंय तुझं? तेव्हा मात्र श्रीकला हादरलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. श्रीकला मोठ्याने बोलते, असं माझ्या मनात काहीही नाही आहे, तुम्ही उगाचच माझ्या मनावरती काहीही अशा गोष्टी घालण्याचा प्रयत्न करू नका ज्यामुळे तुम्हाला जी उत्तरं पाहिजेत ती मिळतील. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, इंद्रायणी एक काम कर, त्यापेक्षा लवकरात लवकर पोलिसांना फोन कर आणि या दोघांनाही पोलिसांच्या ताब्यात दे, जेणेकरून यांना थर्ड डिग्री दिली की श्रीकलाचं नाव ते आपोआप घेतील, मग श्रीकलाला बोलायची गरजच नाही, पोपटराव स्वतःच बोलतील या दोघी कोण आहेत त्या. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, एक एक मिनिट, कशाला पोलिसांना वगैरे कशाला फोन करायला पाहिजे? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, नको ना, मग सांग, जर का सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, खरं सांगू का, हे माझे बाबा आहेत. हे ऐकल्यानंतर गोपाळ आणि व्यंकू महाराजांच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज सावरा स्वतःला. बघितलं व्यंकू महाराज, ज्या मुलीवरती विश्वास ठेवला होता, ज्या मुलीवरती विश्वास ठेवून तिला दिग्रजकरांची मोठी सून म्हणून या घरात आणलं, पण ती खरोखर या घरची सून होण्याच्या लायकीची तरी आहे का? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, श्रीकला लाज नाही वाटत तुला? पोपटरावची मुलगी असून सुद्धा तू या घरात शिरलीस. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, मला तर माहितीच होतं ही तर एक नंबरची गद्दार आहे, हिला तर चांगलाच धडा शिकवला पाहिजे, पण काय करणार, नाईलाज होतो नाईलाज, आणि आता तर मला हिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही.
म्हणून तर हिच्याशी मी गोड गोड बोलायची आणि माझ्या सुनेला मात्र शिव्या शाप द्यायची. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही जे काही मला बोलायचा त्याचं वाईट अजिबात वाटायचं नाही. मोठ्या बाई खरं सांगू का, मला तर आता या विषयावरती बोलायचंच नाही. श्रीकला कशी आहे कळून चुकलंय. आणि मोठ्या बाई एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा हा विषय मला अजिबात बोलायचा नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते.
श्रीकला
मोठ्याने बोलते, बस झाला अधोक्षज दादा, माझ्यावरती आरोप करायची सुद्धा तुम्हाला गरजच नाही. अधोक्षज दादा तुम्ही अति नाही का करत? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, अति आणि मी? जरा स्वतःच्या मनाला विचार, मी काहीच अति करत नाही म्हणून. आणि खरं सांगू का श्रीकला, तुझ्यावरती विश्वास ठेवला होता मी, पण तू मात्र विश्वासघातकी निघालीस. श्रीकला तुझ्यावरती पुन्हा कधीच विश्वास ठेवणार नाही मी. पोपटरावची मुलगी असताना सुद्धा आमच्या डोळ्यात धूळ चारलीस. असं वागताना तुला काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस झालं अधोक्षज दादा, सारखं येता जाता तेच तेच कशाला बोलताय? अधोक्षज दादा मला तर या विषयावर काही एक बोलायचं नाही, प्लीज अधोक्षज दादा हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला व्यंकू महाराज बोलता, श्रीकला कसा विश्वास ठेवायचा तुझ्यावरती तूच सांग. श्रीकला माझा तर तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. आता तर तू जे काही वागलीस ना ते खरंच विचार करण्याच्या पलीकडे आहे. माझ्या तर मनातूनच तू साप उतरलीस. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, आता सगळं संपल्यात जमा आहे. श्रीकला स्वतःहून या घरातून चालती पड. अगं या पोपटरावची मुलगी आहेस तू, हे तुला लपवायची गरजच नव्हती. खोटारडेपणा केलास, खोटारडेपणा. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्यानी बोलते, का असं बोलताय तुम्ही? प्लीज मला समजून घ्या ना, माझ्या मनात सुद्धा असं काही नाही. तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंद्रायणी तुला जे काही करायचं आहे ना हिच्या बाबतीत ते कर, कारण ही मुलगी मला या घरातच नको आहे. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज या मुलीची तुम्ही काळजीच करू नका, या मुलीला तर मी घराबाहेर काढेनच, यापुढे या मुलीची या घरात गरजच नाही. तेव्हा शकुंतलाबाई श्रीकलाजवळ जातात. श्रीकलाच्या सटासट कानाखाली मारत श्रीकलाला बोलतात, लाज नाही वाटली? माझ्या गोपाळच्या आयुष्याची बर्बादी केलीस तू, माझ्या गोपाळच्या आयुष्यात दुःख आणलंस तू. श्रीकला किती हौसेनं तुला या घराची सून केलं होतं, पण तू मात्र आम्हालाच उद्ध्वस्त करायला आली होतीस.
तेव्हा मात्र श्रीकला बोलते, आई आई असं काहीच नाही आहे, तुम्ही असा विचारसुद्धा का करताय? तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, गप्प बस, तोंडातून एकही शब्द काढू नकोस आणि तोंडातून एकही शब्द काढण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ, आता मात्र मला या विषयावर वाद घालायचा नाहीये, खरं तर मला तुझं थोबाडच पाहायचं नाही. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, खरं सांगू का, आता विषय नका वाढू, विषय इथल्या इथे बंद करा. श्रीकला लवकरात लवकर इथून बाहेर पड, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे, तुम्ही सर्वांनी जर का माझ्याशी असंच वागायचं ठरवलं आहे तर मी तरी काय करणार, आणि मला तर या विषयावर वाद घालायचाच नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकू महाराज कळालं का श्रीकला कशी आहे ती, काय लायकीची आहे ती, आता समजतंय ना? म्हणूनच तुम्हाला सांगत होते या गोष्टीचा विचार करा, पण तुम्ही मात्र या गोष्टीचा विचारच करत नाही आहात. असं वागून तरी तुम्हाला काय मिळतंय? त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, मोठ्या बाई प्लीज प्लीज असा विचारसुद्धा करू नका. मला खरंच वाटलं नव्हतं की श्रीकला एवढ्या खालच्या थराला जाऊन वागेल. खरं तर श्रीकलाचं हे वागणं मलाच खूपच विचित्र वाटतंय. अजूनसुद्धा विश्वास बसत नाहीये की श्रीकला असं वागली, श्रीकलाला असं वागून काय मिळालं? त्यावेळेला इंदू मोठ्यानी बोलते, बस झालं, हा विषय तर मला ताणायचाच नाहीये. श्रीकला अगं कुठे कमी पडलो आम्ही, गोपाळसाठी तू योग्य आहेस असं व्यंकू महाराजांना वाटलं आणि व्यंकू महाराजांनी तुझी निवड केली, पण तू मात्र गद्दारी केलीस, गद्दारी. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला व्यंकू महाराज बोलतात, आता सगळं संपल्यात जमा आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल आणि हा विषय तर वाढवायची गरजच नाहीये. तेव्हा मात्र व्यंकू महाराज श्रीकलाला बोलतात, श्रीकला तुझ्या बापाला आणि तुझ्या रत्नामाईला घे आणि इथून चालती पड. गोपाळ मात्र काहीच बोलत नसतो, तो पूर्णपणे निशब्द असतो. त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्यानी बोलते, बस झालं आता, आता वाद तर मला घालायचाच नाहीये आणि प्लीज हा विषय तर सोडा आता. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पोपटराव व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकट महाराज चूक करताय तुम्ही, हे वागणंच मुळात तुमचं चुकीचं आहे, असं वागून तरी तुम्हाला काय मिळतंय?
त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, पुरे, आता हा विषय वाढवू नका, तर विषय इथल्या इथे संपवा. हा विषय वाढवून तरी काय करणार आहात? तसंही तुम्ही प्लीज श्रीकलाला आता या घरात ठेवा आणि अजिबात हा विषय नका वाढवू. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, पोपटराव, तुमच्या मुलीला आम्ही या घरात नांदवणार नाही. खरं तर तुमची मुलगी आहे म्हणून नाही, तर तिने आमचा विश्वासघात केला म्हणून. आणि काही झालं तरी ही मुलगी माझ्या घरात येताच कामा नये. मला ही मुलगी या घरातच नको आहे. प्लीज तुम्ही आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा मात्र पोपटराव बोलतात, तुम्ही जसा माझा अपमान केला तसा जर का माझ्या मुलीचा अपमान करायला पाहत असाल तर तुम्ही खूप मोठी चूक करताय. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, मी कसलीच चूक करत नाहीये, मी जे काही करतोय ना ते अगदी योग्यच करतोय. तुम्ही मात्र स्वतःच विचार करा तुम्ही काय करताय ते. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्यानी बोलते, जाऊ देत ना बाबा, तुम्ही कशाला उगाच हातापाया पडताय आणि तुम्हाला हातापाया पडायची गरजच नाही. या विषयावर तर वादच घालायची गरज नाही. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी पोपटराव बोलतात, आता सगळं संपल्यात जमा आहे, प्लीज हे सर्व थांबवा आणि उगाचच वाद वाढवू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, पोपटराव तुमच्या मुलीला घ्या आणि इथून चालतं पडा, कारण काही झालं तरी तुमची मुलगी मला या घरात नको आहे आणि प्लीज तिला घराबाहेरच काढा. तेव्हा मात्र पोपटरावांना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच इंदू मोठ्यानी बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे, काय करायचं तेच कळत नाही. श्रीकला, हे सर्व तुझ्या वागण्यामुळे झालंय. तेव्हा श्रीकला बोलते, इंद्रायणी, या सर्व गोष्टींना तू जबाबदार आहेस आणि तुला मात्र मी या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र इंद्रायणी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला व्यंकू महाराज बोलतात, इंदूबद्दल एकही शब्द बोलायचा नाही हा, तुमची लायकी तरी आहे का इंदूबद्दल काही बोलायची? आणि मुळात तुम्ही कशाला तिच्याबद्दल बोलताय? स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही किती चुकीचं वागलात ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पोपटराव आणि रत्नासोबत श्रीकलाला सुद्धा बाहेर हकललं जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.